अशा भल्या भल्याला सुटली नाही. मग ती आस इच्छा ज्याच्या चित्तात नाही आणि ती फक्त संतांकडेच आहे. आणि मग जे संतांकडे आहे ना त्यांच्या घरी देव असतो, त्यांच्या घरी असतो, नव्या नव्या त्यांच्या मनात आल्या आल्या काम करतो. तुकोबाराय सांगतात तसं संसाररूपी सर्पानं तुम्हाला चावा घेतलाय. ज्ञानोबारायाची ओवी. ज्ञानोबाराय म्हणतात या मृत्यू लोकात जन्माला आलेल्या जीवाला संसाररूपी सर्पानं चावा घेतलाय. परिणाम काय झालाय? विषय वेळाने मिठी दिलेली अंगठी दाती ते तुझे गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. ज्ञानोबाराय म्हणतात विषयरूपी व्याळानं त्याला मिठी दिलेली आहे आणि मिठी व्याळ म्हणजे सर्प, सर्पाने चावा घेतलेला आहे आणि त्याचं सर्वांगात विष भिनलेलं आहे. कशावरून? अनुमान प्रमाण. ज्ञानोबाराय त्याच्याकरता दुसरी ओवी मांडतात. ज्ञानोबाराय म्हणतात एक मनुष्य रात्रीच्या वेळेला काम करतोय, काम करणाऱ्या मनुष्याला काहीतरी चावलं, तो लोकांना म्हणतोय धावा धावा काहीतरी चावलं, लोक आली बघितलं दिसलं काही नाही. पण गुरुजींसारखी सरांसारखी माणसं ज्ञानी होती, आमच्या चोपदारासारखे चोपदार गेले आणि लिंबाचा पाला आणला, मुठभरून खायला दिला, म्हणले खा बरं बाबा. लिंबाचा पाला खाल्ल्या खाल्ल्या विचारलं का रे कसा लागला? म्हणला गोड लागला. गोड लागला? हा म्हणले आणखी एक परीक्षा बाकी आहे. गुळ आणला, गुळ मगाशी जसा आणला तसा फोडला आणि तो गुळ खायला दिला. कसं काय लागला गुळ? तो म्हणला गुळ कडू लागला. म्हणजे कडू लागला गुळ. गुळाचा गुणधर्म तात्या गोड आहे, कडू लागतोय. लिंबाचा पालाचा गुणधर्म कडू आहे, गोड लागतोय. नक्की काय झाले असं तुमचं काय मत आहे? काय उघड बोला की त्याला काय काय झालं असेल? सर्प चावलाय किंवा सर्पदंश झालाय आणि त्याचं काय झालंय, त्याच्या सर्वांगात विष भिनलंय. आता त्याला गरज आहे मांत्रिकाची, गरज आहे वैद्याची, गरज आहे डॉक्टरची, मारुतीच्या कट्ट्यावरती न्यायची गरज आहे. म्हणजे ज्या त्या गावाच्या नियमाप्रमाणे मी सांगत चालू, गरज आहे. कशा करता? त्याला विष उतरलं नाही तर तो मरू शकतो, जगू शकत नाही. याच्याकरता विष उतरवणं तितकंच महत्वाचं आहे आणि याच्याकरता त्याला आता गरज आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ते आता या इकडं संसाररूपी जीवाला संसाररूपी सर्पानं चावा घेतला या जीवाला आणि त्याचं विष चढलंय आपल्या. कशावरून? मुळात परमार्थ गोड आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृतापेक्षा गोड आहे देवाचं नाव. मग ते सुद्धा अमृताहुनी गोड परमार्थ आहे. विषय विषयाचा परिपाडू गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. ज्याला कडू विषय गोड लागतात आणि ज्याला कडू गोड विषय कडू लागतात, नक्की समजावं याला संसाररूपी सर्पानं 700 वर्षापूर्वी पिलीव मधल्या लोकांना कोणा कोणाला सर्पदोष झालाय संसाररूपी, याचं ज्ञान त्यावेळेस ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत लिहून ठेवलेलं आहे. जेवढी मंडपात बसले ती जेवढी ऐकाय आले ती म्हणजे काय झालं, यांचं संसाररूपी सर्पाचं विष जरा उतरले. कोण उतरवतं? हरिहर बाबासारखे सद्गुरू असले तर उतरवतात.
जन तरी देखे गुंतले प्रपंची, जन तरी मरण ते त्याचे काशी नाही.
मरण ते जन तरी गुंतले प्रपंच.
प्रपंचामध्ये गुंतलेल्या जीवाला त्याला देवाची प्राप्ती नाही. मग ते कोण करून देतं? संसार सर्पाचा कोण विषय उतरवतो? तर ज्ञानोबाराय म्हणतात, इकडं जसं त्याला वैद्याची गरज आहे, मारुतीच्या कट्ट्याची गरज आहे, मंत्र टाकणाऱ्याची गरज आहे, डॉक्टरची गरज आहे, तशी इकडंही गरज आहे संसारूपी सर्प उतरवण्याकरता. गुरु गारोडी आला धावणे, शांती वैराग्याचे पाजे पाणी, लोभ सर्प टंकला करू काय, स्वार्थ संपत्तीने जड झाला पाय. त्याला संसारूपी सर्पाचं विष उतरले कशावरून समजायचं? त्याला परमार्थ गोड लागायला लागतो आणि संसार मात्र कडू लागायला लागतो. तुका म्हणे वाटे, तुका म्हणे कडू वाटे संसार, असे एक प्रमाण आहे. संसार कडू वाटायला लागतो आणि परमार्थच त्याला गोड लागायला लागतो. त्याच्या पुढचं ज्ञानोबाराच्या ओवीला समर्पक असं तुकोबाराने एक पुष्टी दिली प्रमाणाची. तुकोबाराय म्हणतात, तो संसारात राहील, मळ्यात राहील, शेतीत राहील, संसार करेल, पण संसार करत असताना त्याच्या जीवनामध्ये त्याला रात्रंदिवस स्मरण राहील कशाच याच. आणि तो वाटेल त्याला काय वाटेल? संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, संसारूपी सर्पाचं विष उतरलंय कशावरून समजायचं? त्याला घरात बसूच वाटणार नाही आणि त्याच्या मनात एकच येणार सारखं, संपदा सोहळा नावडे मनाला. त्याच्या मनाला आवडणार नाही, तो राहील त्यात संसारात राहून नाथ महाराजांचं प्रमाण आहे. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राप्त नाचे दोहे.
प्रपंचात राहावं माणसानं, पण असं राहावं. आणि मग त्याला ते आवडतो, आणि त्याला ज्याला देव आवडतो मग देवाला तो आवडतो. ही विशेष आहे. कशावरून मग त्याची कामं न सांगता करतो. नाहीतर जगामध्ये तीन लोक प्रसिद्ध आहेत, एक कामी, एक ऐकीव कामी, एक सांग कामी, एक आगाऊ कामी. एक ऐकीव कामी, त्यांना जर सांगितलं सर जरा वरच्या स्टँडवरती, त्यांना तेवढं बोलून आणता का, मळ्यामध्ये बसले ते एक जणाच्या, तो जाणार म्हणतो जायचं काय नाही, पण तिथं कुत्रा असेल का? म्हणजे कुत्र नाही तिथं. नाही म्हणून म्हणले कुत्र नसलं तर मग म्हणले ते जर असलं तर ते चावल का? नाही म्हणले त्याला आता सध्या ते चावत नाही, म्हणले ते सध्या त्यानं सरावणी धरली, म्हणले ते चावत नाही.
जे म्हण.
नाही म्हणले नाही चावत, पण सर तिथं नक्की असतील का? नाही म्हणले आहेत. मग त्यांचा फोन असेल तर लावून तरी बघता का? म्हणजे नुसतं ऐक्यू कामी, काम करणार नाही, फक्त ऐकणार. हे झालं ऐक्यू कामी. दुसरा आहे सांग कामी, जसं सांगितलं तेवढंच करणार. घरामध्ये पाहुणे आले, पाहुणे आल्यानंतर बसली सर्व मंडळी. बसल्यानंतर त्यांनी एक जणांना सांगितलं जागा म्हणजे जरा पलीकडच्या पानपट्टीवरून पानं घेऊन ये, पानं. पळत गेला, त्याने पानं घेतली, घरी आला आणि त्याच्या पुढे ठेवली. सर्व मंडळी बसलेली, नुसती पानं. ते म्हणले अरे सुपारी कुठे आहे सुपारी? म्हणजे कुठं सांगितली होती सुपारी? नुसती पानं सांगितली. म्हणजे जा जा सुपारी आण. म्हणजे लगेच सुपारी घेऊन आला. ती म्हणले कातन चुना. ते मला हे बघा आपल्याला सांगितलं नाही, आपण ते आणणार नाही. म्हणजे जेवढं सांगितलं त्याला म्हणायचं सांग कामी, जसं सांगितलं तसं. आणि काही आगाव कामी. आता इकडचं सांगत नाही, पिलीव मधलं आमच्यातलं सांगतोय. एक म्हातारा आजारी पडलं होतं, शेवटच्या टप्प्यावरती होतं, शेवटच्या श्वासावरती होतं. एक पोरग चालू होतं अकोल्याला तात्या. मग त्या पोराला म्हणले ए पोरा थांब, म्हणले ती यादी नेऊन तेवढी औषध घेऊन ये. पोरगा आगाऊ होतो. म्हणले कितीची औषध? म्हणले औषध आठवड्याला 100ची लागतात, पण म्हणला 4 आठवड्याची आणतो की मला काय अडचण आहे, मला द्या पैसे. त्यानं 500 रुपये घेतले, ते 500 रुपये घेऊन गेलो गाडीवर. गेल्या गेल्या तो दवाखान्यात गेलो, त्यानं येता येता तिथे औषध घेतली. पण तो औषध घेतलं त्याच्या लक्षात आलं, माणसं म्हणली होती जादा लवकर नाही तर म्हाताऱ्याची गॅरंटी नाही. ती मला जर म्हातारा गेलं तर पुन्हा मलाच लावणार, त्याच्यापेक्षा असं करू एकाच आठवड्याची औषधी घेऊ, राहिलेल्या पैशाची सारी सामुग्रीच घेऊ. सीधा सामुग्री नाही, त्यानं गुलाल घेतला, काही सुतळ्या घेतल्या, ती मडकं घेतलं, काही जेवढं कापड लागतं तेवढं काय सर्व यादीबद्ध घेतलं. पिशवी भरली गाडीवरती बांधून आलं तिथे. आल्या आल्या त्यांना औषध पहिलं दिलं. औषध दिलं तर ते म्हातारा त्याच पट्टीवरती आलेलं होतं. घरात गेली, तिने औषध पाजलं तर हे राम म्हाताऱ्यानं म्हटलेलंच होतं. लोक लगेच बाहेर आले, म्हणजे इकडे हे काय म्हाताऱ्याची गॅरंटी नाही, म्हातारा थोडक्यात संपलंय, साहित्याची गरज आहे ना आता तुला जाऊ, मला माहित नाही म्हणा, तुम्ही मला लावणार, मला माहित. म्हणजे का? म्हणजे मी येतानाच घेऊन आलो. वा म्हणजे काय वाघ आहे, याला म्हणायचं आगाऊ का.
पण सांग कामी, आगाव कामी ना ऐकू कामी याच्या पुढचा देव आहे. त्याला सांगावं लागत नाही, त्याला बोलावं लागत नाही त्याच्याकरता, कारण देव चतुर आहे हो. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्य. खरंच देव इतका चतुर आहे, इतका चतुर आहे. आपण फक्त म्हणतो आम्ही चतुर आहे, पण आपल्यापेक्षा देव किती चतुर आहे हे देवालाच माहित. म्हणून त्याच्याकरता तुकोबारायांनी प्रमाण दिलं ना, चतुराचा शिरोमणी, नुसता चतुर नाही, त्यांचा शिरोमणी आहे. म्हणजे त्यांचा अग्रगण्य भाग असणारा तो देव आहे, तो चतुरांचा शिरोमणी. कशावरून माणसं चतुर नाहीत का? जगात लय चतुर माणसं. माणसं कसं फायद्याचं बघतात बघा. एका मनुष्याला कैलास महाराज 10 अधिक 20 म्हणजे 20चा एक तुकडा आणि 10चा एक तुकडा जोडूनच नोट आली. आता 20 म्हणायचं सर का 10 म्हणायचं त्याला का 15? 10चा एक तुकडा आणि 20चा एक तुकडा जोडून आला. आता काय करावं काय करावं, त्यानं ठरवले कुठेतरी चालवलं पाहिजे. त्याने खिशात घेतला, गावात गेला, पानपट्टीवर गेला, पानपट्टीवर चालला नाही. ते मला बाबा फुकाट पान खा पण हे पैसे मागे. तेल टाकायला गेला तिथं नाही चालली, पेट्रोल पंपावर नाही चालली, दुकानात चालली नाही, मेडिकलमध्ये नाही चालली. मग त्यानं ठरवलं पंढरपूरच्या वारी करू, एसटीत चालेल, एसटीत सुद्धा नाही चालली, नारळ बुका वगैरे तिथं चालेल नाही, तिथं चालेल, हारवाले पैसे नाही चालले. सारीकडे फिरून फिरून माघारी नोट आली, पण याला झोप लागना, ती नोट कुठं खपवावी. त्याच्या काका 500 रुपये खर्चले, पण नोट नाही गेली. काही काही नोट अशी असतेच, कारण तिला 20ची म्हणायची का 10ची म्हणायची हा मोठा प्रश्न होता. पण त्याने शेवटी ठरवलं, म्हणले गावात यात्रा आहे, यात्रेमध्ये आरती सुरू आहे म्हणले देवीची, मंदिरामध्ये जावं आणि नंबर आल्याबरोबर त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर म्हणजे आता आपल्या अर्धनारी नटेश्वराची आरती झाल्यानंतर आरतीचं ताट बाहेर येतं का नाही? अमोलजी महाराज आल्यानंतर लोक त्याच्यामध्ये 10, 20, 100, 200 असे काही दान टाकतात. ते गुरु महाराज आरती झाल्यानंतर अर्धनारी नटेश्वराची बाहेर आणतात ते आरती. ते आरती दर्शन घेतल्यानंतर लोक 20, 10, 100, 200, 500 असे वगैरे प्रत्येकाच्या भाविक अंतकरणाने टाकतात. तसा ह्यो पट्ट्या नंबरला लागला. पण याच्या पत्नीला फोन केला, म्हणले का म्हणले येताना तेवढा डेअरीचा पगार आणता का? म्हणले पगार, म्हणले किती? 20,000 आहे. म्हणले ते गेला, त्यानं 20,000 विड्रॉल भरला, 20,000 त्याला मिळाले सुद्धा. 20,000 असे मिळाले तर त्या 2-2 हजाराच्या 10 नोटा मिळाल्या, म्हणजे 20 मिळाले. त्यानं उजव्या खिशात ठेवले ते 20,000, ती 10ची 20ची नोट वर ठेवली, हातातच घेतली. मला ही देवाला द्यायची आहे ना, ही देवाला द्यायची. माझं हुशार चतुर माणूस. तो आला, नंबरला लागला, नंबरला लाईनला लागल्यानंतर आरती झाली ना, आरतीचं ताट बाहेर आलं. आरतीचं ताट बाहेर आलं की याने 20ची नोट टाकली, म्हणजे 20 अधिक 10ची, आणि देवाच्या पाया पडला. म्हणला नाही कुठे खपली, पण खपवली म्हणा तुमच्या मला. देव म्हणला पेट्या तू नुसता चतुर आहे, मी चतुराचा शिरोमणी आहे. माघारी फिरलं तर मागं एक म्हातारी होती आजीबाई, तिनं 2001 रुपया नोट या ताटामध्ये टाकला. याला कळकळ वाटू लागली मनाला, तळमळ वाटू लागली. म्हणला आजी मी 20 चालना म्हणून टाकली आणि तुम्ही खडखडीत 2000ची नोटांवर 1 रुपया टाकला का? म्हणजे तुमची परिस्थिती, म्हणजे परिस्थितीचं काय, पण म्हणजे तुमची टाकण्याची भावना कशी झाली 2000? म्हातारीने जे उत्तर दिलं ते सर ऐका, कोड्यात दिलं. म्हातारी म्हणली हे बघ बाबा, म्हणजे जे जे होतं त्याला दिलं, माझं काय गेलं?
मला बाबा देवानं दिलेलं दिलं, स्वतःचं श्रेय सुद्धा घेत नाही. मग ते ज्यानं दिलं त्याचे त्याला दिलं, माझं काय गेलं. म्हणजे बरं जाऊ द्या जाऊ द्या. हा घरी गेला, ती घरी गेली. तर स्त्रीची छंदेनाची माकड जैसे गारुड्याचे तैसे होय. गेले गेले पत्नी म्हणले तेवढ्या नोटा बघू इकडे. त्यांनी खिशात हात घातला, दिल्या नोटा. मग आपल्या तर नऊच, 9 दुनी 18. आम्हाला उलट्या माप, उलट्या मापल्या नऊच. म्हणजे एक एक नोट माप नऊच. विचार करायला लागला, एक नोट पडली कुठं? मग त्याच्या लक्षात आलं बहुतेक म्हातारीने टाकलेली नोट आपलीच असण्याची शक्यता आहे. धावत पळत आता गेला त्या मंदिरापाशी, त्या असणाऱ्या गुरु महाराजांना म्हणला, अहो ती 2000ची नोट टाकलेली म्हातारी कुठे राहते? म्हणजे ती 2 नंबरच्या गल्लीला राहते, जाऊ म्हणून. म्हातारी चहा करून पियत होती आणि हा तिथं पोहोचला. ओ आजी बाहेर या, ओ आजी बाहेर या. आजी बाहेर आलेल्या ती आजीला म्हणतो, का आजी तुम्ही जी नोट टाकली ती कोणाची? म्हणली मागाशी सांगितलं बाबा, ज्याची होती त्याला दिली, माझं काय गेलं? म्हणजे ज्याचं होतं त्याला दिलं, माझं काय गेलं? ते म्हणजे तसलं कोड्यात सांगू नका, ती नोट कुठून आली, कशी गेली, कशी टाकण्याची इच्छा झाली हे सांगा. पूर्वार्ध सांगा, पूर्वार्ध उत्तरार्ध सांगू नका. मग म्हातारी म्हणजे कोण्या शेण्याची 20ची काढताना 2ची पडली आणि मी साऱ्यांना म्हणलं ही 2ची कोणाची आहे, 2ची कोणाची आहे, कोणच म्हणा माझी आहे. मग शेवटी विचार केला तात्या म्हातारीनं, ती म्हणजे ज्याच्या दरबारात सापडली त्याची त्याला दिलं म्हणजे आपलं मोकळं झालं. म्हणून मी म्हणलं म्हणजे ज्याचं होतं त्याला दिलं, माझं काय गेलं? हो आजी गबाचं म्हणला, तुमचं नाही पण माझं गेलं. देव चतुराचा शिरोमणी. म्हणून माणसं परमार्थ करताना जितकं डोकं लावून करतात त्याच्यात दुप्पट देव मागणाऱ्याला कधी काय देत नाही, आणि न मागणाऱ्याच्या घरी देव पाणी वाहतो, पाणी कावडीने पाणी,
ज्या
ज्या घरी चक्र पाणी आहे. काही नाथ महाराजांनी सांगितलं का त्याला काही अप्लिकेशन फॉर्म भरला होता आमच्या घरी पाणी घालणारा कमी आहे. 36 वर्ष माझ्या नाथ महाराजांच्या घरी भगवान परमात्म्यानं काम न सांगता केली. चंदन उघडायचं, पूजेचं साहित्य आणायचं, हे कार्य का करायचं देव? तर देवाला भक्ताच्या घरची आवड आहे आणि संतांच्या चित्तात ज्याची चित्तामध्ये आस नाही त्याच्या घरी देव तत्पर आहे. भानुदास महाराज नाथ महाराजांची कामं केली यात नवल काय? भानुदास महाराज नाथ महाराजांचे आजोबा वारी करायची पंढरपूरची. एक दिवस वारीला आले, ज्या ज्या घरी राहायचे त्या त्या घरी मुक्काम, त्याच घरी जेवण आणि सकाळी उठायची निघायची. वाट चाली मुक्कामाची घराणी. एका घरी येण्याची वेळ झाली आणि एका पुत्राला, एका माऊलीच्या मुलाला सर्पदंश झाला, तोंडातून फेस पडू लागला. मुलानं देहत्याग केला आणि देहत्याग केल्यानंतर आईनं मांडीवरती घेतलेला आहे, त्याला कवटाळती आई. आणि तेवढ्या तिच्या पतीनं सांगितलं, ए भानुदास महाराज यायला लागलेत म्हणले. आणि त्यांची पूजा आपण जर त्या महिन्यामध्ये अगदी पाटावरती उभा करून करतो आणि त्यांना जेवण देऊन दुसऱ्या दिवशी आपण पाठवत असतो. म्हणले महाराज येण्याची वेळ आणि मुलाला हे असं झालेलं आहे. अरे संतांची सेवा करण्यामध्ये खंडन पडता कामा नाही. पतीची या माता अनुसरुणी पतिव्रता, ती म्हणली स्वामी तुम्ही म्हणाल तसं. म्हणजे झाकून ठेवू. अहो काय वाटलं असेल त्या आईला, त्या आईचं काळीज करपलं असेल. त्या आईनं उचलले लेकरू आणि झाकून ठेवलं खाटवरती, झाकून ठेवलं उपरण्यानं, उपरण्यानं झाकून ठेवलं. बाहेर आली, दुःखाची छटा दिसू दिली नाही. पाट मांडला, भानुदास महाराजांना उभं केलं, पाणी घेतलं, पायावरती सोडलं, पाय धुतलं, कुंकुम तिलक केला, आरती केली, ओवाळलं. नाथ महाराजांचे आजोबा भानुदास महाराजांना पाठ दिला बसण्याकरता, पाटावरती बसलेले आहेत. आणि जेवणाची सामुग्री आणून जेवण चालू केलेलं आहे. म्हणजे जेवण तयार करायचं काम सुरू आहे, प्रसाद सुरू आहे. एक तास झाला आणि एक तासानंतर भानुदास महाराजांकरता पानं मांडली गेली. नाथ महाराज भानुदास महाराज बसलेले आहेत आणि एवढ्यामध्ये भानुदास महाराजांच्या मनामध्ये एक इच्छा झाली. ती इच्छा अशी, भानुदास महाराज म्हणतात, माऊली म्हणजे का हो? म्हणजे जर प्रत्येक वेळेस तुमचं लेकरू इकडे तिकडे खेळत असतं, ते लेकरू कुठे आहे? कुठे गेले लेकरू? अहो त्या आईला काय वाटलं असेल, आकांत झाला त्या मायला. कुठून रडावं कसं रडावं तिला कळत नव्हतं. तिच्या डोळ्यामध्ये आसव जमा झाली होती. आता कुठून त्या आसवानी पळ काढावं त्याला कळत नव्हतं. मन कासावीस होत होत, एक एक शब्द हृदयाला लागत होता. लेकरू पुढे आठवत होतं आणि भानुदास महाराज बोलत होते. ते म्हणले, महाराज आमचं लेकरू झोपले. झोपले म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, उठवा त्याला, आणा माझ्या ताटामध्ये बसवा. भानुदास महाराजांचा शब्द मग मात्र आईला राहुलं नाही. हांबरडा खोला आईनं, हांबरडा खोला. आईसी कळवळ्याची जाती करीला भावे प्रीती. अरे आईचं जे प्रेम आहे ते कळवळ्याचं प्रेम असतं. एखाद्या पक्षीने सुद्धा दाणं टिपताना पारद्याचा बाण लागला तर ते दाणं चोचीमध्ये घेऊन निघाली होती. पारद्याच्या बाणाने पंख तुटला, रक्त वाहू लागलं. पारधी म्हणतोय आता कुठे झेपावते, मरणाचं दार आलं तुझं. तरी ती म्हणते माझ्या घरट्यात दोन पिल्ली आहे ती, याला आई म्हणतात. माय मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. तिन बांधल घरट दिला विसावा निवारा, घेवनिया पंखा खाली मुखी भर भिला चारा. उड रक्ताला लागली लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. मायचं ते हंबरणं भानुदास महाराज म्हणतात, माऊली काय झालं, काय झालं रडायला? म्हणले असा झोपलाय तो, असा झोपलाय तो की पुन्हा कधी उठणार नाही महाराज. महाराजांच्या लक्षात आलं. पती पत्नीने तो असणारा प्रकार पुढे सांगितला आणि प्रकार सांगत असताना नाथ महाराजांच्या आजोबांच्या फक्त हृदयामध्ये मनामध्ये आलं, देवा, वारकऱ्याची सेवा करणार घरानं यांच्यावरती एवढा दुःखाचा डोंगर, इकुलतं एक लेकरू त्यांचं नेलं, हे जिवंत झालं असतं तर बरं झालं असतं हे मनात म्हटले. परिणाम लेकराला हाक मारली तसं लेकरू उठून पळत आलं, ताटामध्ये बसलं भानुदास महाराजांच्या. भानुदास महाराज दिंडी वारीला गेले. वारीला गेल्यानंतर भानुदास महाराजांनी पाहिलं तर देव त्यांच्याकडे असाच बघत होता. एरवी देव बघत नव्हता, खाली बघत होता. ते म्हणले, देवा मी तर तुझ्याकडे काही मागितलं नाही, काही मागणे अमानुची वडिलांची रीत जाणत असो. पण देव म्हणला, तुम्ही मागत नाही, पण मी तुम्ही मागण्याची अपेक्षा करत नाही. तुमच्या मनात मागण्याची आस पाहे मुखाकडे, शिंदिया विटेवरती वाट पाहतो येण्याची, वाट पाहे उभा. हा, भगवान परमात्मा वाट पाहतो येण्याची, पण संत महात्म्यांच्या मुखात आलेला शब्द वाटत नाही उद्या, फक्त हृदयात येऊ दे. मागण्याची आस पाहे मुखाकडे आणि चिंतिल्या म्हणजे मनात चिंतन जरी केलं तरी तो देव देतो. त्याच्याकरता तो देव भक्ताच्या घरी असतो आणि काम मात्र तुकोबाराय सांगतात त्याला न सांगता करतो. ते या घेतलेल्या अभंगात तुकोबाराय अभंगाच्या द्वितीय चरणात बोलतो.
ऐसे भक्ताची घरी, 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 ऐसे भक्ताची घरी.
कुमार.